शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना, ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांची हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाका या मायला त्याच्या. आपण चाललाय रामभाऊ तुम्ही एक घाय नेले की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. अरे आम्ही काय येडे कडूचे हो? अरे का आम्ही काय? अरे एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची. अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जवळच येऊ देत नव्हती. एके दिवशी रात्री 2 वाजता म्हातारी ठना ना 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 बोंबलली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली. माझ्या गळ्यातच पडणार नाही. तसं हे हरामखोर कसा गुटगुटीत तिचे खुट्टा हल्लाय ना, ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय.